अभिजात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज Kolhapur आत शोभायात्रा काढण्यात आली. मराठी साहित्य आणि संस्कृतीचं दर्शन या शोभायात्रेत घडवण्यात आलं. पारंपरिक वाद्य, नृत्य, खेळाची प्रात्यक्षिकं, देवदेवतांची वेशभूषा, मराठी साहित्य ग्रंथांची मिरवणूक अशा वातावरणामध्ये शोभायात्रा पार पडली. Kolhapur जिल्हा मराठी अध्यापक संघाच्या वतीनं अभिजात भाषा मराठी गौरव दिनानिमित्त आज Kolhapur आत शोभायात्रा काढण्यात आली. दसरा चौकातून शोभायात्रेला सुरुवात झाली. लक्ष्मीपुरी, बिंदू चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे भवानी मंडपपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेली मुलं आणि नागरिक मोठ्या संख्येनं शोभायात्रेत सहभागी झाले होते. ढोल पथक, मुलींचं वाद्य पथक यासह मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं शोभायात्रेत सादर करण्यात आली. मराठी ग्रंथ संपदेची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. देवदेवतांचे पोशाख परिधान केलेले मुलं, घोड्यावर बसलेले छत्रपती शिवराय अशा लवाजम्यासह गावगाड्यांचं दर्शन घडवण्यात आलं. एकूणच या शोभायात्रेच्या माध्यमातून मराठी साहित्य संस्कृतीचं दर्शन झालं. भवानी मंडप इथं सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठी साहित्याचा जागर करण्यात आला. शोभायात्रेमध्ये राजेंद्र पाटील, PD Patil, Rupali Mote, Vijay Sargar, Netaji Dongale यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते.